ओके, ते डेस्कटॉपवर मॅडम सॉफ्टवेअर आहे बघा, ते ओपन करा. एक एक सेकंड. बिझनेस आहे.
तुम्ही करताय काय?
हो हो इथे कनेक्ट आहे. ओके, रेकॉर्ड होत आहे. Okay, business E R P open करायचं. एक सेकंड थांबा, डबल नका करू. केलात ना डबल क्लिक त्याच्यावर?
हो, राऊंड व्हायला लागलं बघ.
ओके, थांबा, होईल.
सिंगल का?
नाही, डबल क्लिकच करायचे. कंटिन्यू करायचं मॅडम. ओके, एंटर मारा एकदा.
इथे क्लिक करतो ना का?
एंटर मारला ते चालतो डायरेक्ट एकदा, की तुम्हाला पुढे युजर I D password विचारेल. वन टाका डायरेक्ट, वन एंटर, पासवर्ड पण वन टाका, दोनदा एंटर मारा. ओके, बस सॉफ्टवेअर आपलं लॉग इन होईल. ओके, आता ऑलरेडी तुम्ही जे प्रोडक्ट ॲड केले ते बघण्यासाठी तुम्ही त्यांना आयटम्सला क्लिक करा.
हम्म,
राईट साईडला आयटम्स, तर इथे जेवढी तुमची प्रोडक्ट लिस्ट आहे ना, तिथे सगळी प्रोडक्ट लिस्ट येणार बघा मॅडम.
हम्म,
प्रोडक्टचं नाव आणि तिथे तुमचे ओपनिंग स्टॉक, म्हणजे जो तुम्ही स्टॉक ॲड केलात राईट साईडला दिसतो बघा second last column opening stock म्हणून.
हम्म.
ओपनिंग स्टॉक सेकंड लास्ट व्हॅल्यू नाही, नाही नाही त्याच्या बाजूचे सेकंड लास्ट, हा ओपनिंग स्टॉकवाला
हा हा वाला. हा ना.
ओपनिंग स्टॉक आहे.
येतो, ते तुम्ही आपण भरलेला स्टॉक आहे.
हम्म, हा.
आता तुम्हाला बारकोड प्रिंट काढायचे आहे फक्त.
आयटम्स
सपोज आता त्यासाठी बारकोडला क्लिक करायचे, वरती ऑप्शन आहे बघा,
कुठे आहे बारकोड?
बारकोड
इम्पोर्टच्या बाजूला आहे बघा बारकोड.
हा ना.
हा, बारकोडला क्लिक करा.
वर क्लिक.
हो, बारकोडला क्लिक करायचे, तर इथे ओके बटनला क्लिक करा.
कुठचं? ओके, हे.
हा ते हो हो तर इथे सगळे प्रोडक्ट आले बघा क्वांटिटी प्रमाणे.
हम्म,
ओके, आता ज्या ज्या प्रोडक्टचे तुम्हाला बारकोड द्यायचे आहेत ते डावीकडे बघा टिक मार्क आहेत.
हम्म. हे ना.
हा, इथे सिलेक्ट करायचं आणि प्रिंट द्यायचं. इथे क्वांटिटी आहे बघा, क्वांटिटी आहे तिथे आपण प्रिंटिंगला कमी जास्त देऊ शकतो. आता सहा जे आपण क्वांटिटी भरल्या आहेत त्याच ऑटोमॅटिक घेतलाय.
हम्म.
सपोज तुम्हाला सहा न देता फक्त दोनच पाहिजे असेल, मग इथे डबल क्लिक करायचे.
क्वांटिटीवर.
हा, तिथून क्वांटिटी कमी जास्त होणार नाही हा तुमच्या, फक्त प्रिंट कमी जास्त, प्रिंट कमी जास्त होते.
फक्त हे आपल्याला प्रिंट कमी होते.
नंबर ऑफ कॉपी इथे टू करा, टू करा टेम्पररी, एंटर मारा. ओके, आता तिथे क्वांटिटी फक्त दोन, हा स्टॉक आपला तेवढाच राहणार सहा, आणि वरती प्रिंट ऑप्शन
हम्म. हे दोन म्हणजे काय, आपल्याकडून दोन गेले असं?
गेले असं
दोन लेबल्स, प्रिंटिंगचा विषय झाला, गेला
<clears throat> label पहिल्यांदा ले
म्हणजे हा,
नाहीये. दोन लेबल्स किती हे इथल्या ह्या क्वांटिटी आहेत ना, प्रिंटिंगच्या क्वांटिटी किती लेबल्स पाहिजे?
म्हणजे आपल्याला किती स्टिकर पाहिजे ते
यस, स्टिकर
पाहिजे तेवढं तेवढं
टाकायचे.
दोन स्टिकर पाहिजे. तर बाय डिफॉल्ट सहा घेतले त्याने, जे जेवढा आपला स्टॉक होता ना तेवढा घेतलाच. फक्त आता मी तुम्हाला दाखवतो म्हणून आपण क्वांटिटी कमी केली.
हम्म, हम्म,
इथून तुम्ही नेक्स्ट टाइम जर कमी जास्त करायचे करू शकता.
हम्म.
ओके, आणि हे चेंज करायचं आणि एंटर बटन दाबायचं एकदा.
हा.
ओके, एंटर मारा. ओके, आता प्रिंटला यायचं, प्रिंट देण्यासाठी.
हे ना क्यू आर कोड.
हो, प्रिंट प्रिंट हो,
फक्त प्रिंट ना.
प्रिव्ह्यूला क्लिक करायचं, प्रिव्ह्यू बारकोड लेबल्स. हां, इथे पहिला बारकोड लेबलचा प्रिव्ह्यू दिसेल मॅडम तुम्हाला. हे बघा, असे आपले स्टिकर येतील बरोबर.
हम्म.
ओके, आणि इकडे डावीकडे बघा प्रिंटरचा आयकॉन दिसतोय मॅडम तुम्हाला डावीकडे.
हां हां प्रिव्ह्यू.
नाही ना, त्याच्या वरचा प्रिंटरचा आयकॉन, हा त्याला क्लिक करायचे आणि ओके म्हणायचं फक्त बस, की लेबल तुमचे तेवढी प्रिंट ओके म्हणा.
हा ना. हां, तुम्ही साईज वगैरे ऑलरेडी सगळं सेटिंगच केलेलं आहे.
सगळं रेडी केलं, फक्त तुम्हाला प्रिंट सोडायचे आहेत मॅडम.
ओके करू.
हो, ओके करा. ओके, तेवढं तुमच्या ते बघा स्टिकर आपले प्रिंट होऊन आले.
दोन येणार ना?
ओके,
हम्म. करतो.
खाली टेअर करा, खाली खाली त्या तिकडच्या ना एका कॉर्नरने आपण इथे धारेवर कसं कापतो तसं.
असं
हा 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 बा येस.
असं ना,
असं एका बाजूने करायचं, मध्येच ते कट होणार नाही.
आता हे तुम्ही चुकवलं त्यामुळे आतमध्ये गेला तो.
तू बरोबर केलं नाही.
ओके ठीक आहे, अजून एक द्या, तिथूनच प्रिंट द्या.
इकडेच करू काय परत?
हो, अजून दोन स्टिकर येतील. ओके म्हणा.
आता सरळ कट करा.
नाही थांबा थांबा.
इथे जेवण.
हो, यूज करता येणार.
पिन नंबर पहिल्यापासून
हो, आता एस्केप करून आपण बाहेर आलो, पुन्हा या. सॉरी.
चालू करायचं माहिती आहे मला. ते वन वन पासवर्ड आहे ना, आयटम पासून घेते.
हो हो हो, आयटम पासूनच या पुढे.
आयटम वरती आले, बारकोड
तिथे बारकोडला जायचं.
तू लिहून घे नाही तर ह्या कामाला
ओके, आणि ओके बटनला क्लिक करायची बस.
माहिती आहे ना. ओके. हा, मग कुठचं पाहिजे ते टिक
कसं सगळे प्रोडक्ट लिस्ट आले बघा. हा
पाहिजे ते.
करायचं, किती पाहिजे क्वांटिटी ते.
आता हा आता बाय डिफॉल्ट तुम्हाला सगळेच द्यायचे आहेत बघा, त्यामुळे इथे एडिट करत बसायची गरज नाही.
हम्म, हम्म.
हां हां जायचं.
सिलेक्ट करायचे आणि डायरेक्ट प्रिंटला जायचं.
नाही बघ, काही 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 साड्या विकल्या पण नाही.
नाही, असू दे ना, आपल्याला जे इथं आहे ते एवढं तरी लावून घेऊया.
तसं असेल विकल्या गेल्या असेल ना, मग त्यांचा स्टॉक जेवढा काउंट करून जेवढा नंबर ऑफ क्वांटिटी पाहिजे तेवढं तुम्ही देऊन लेबल काढू शकता.
ठीक, देऊ लेबल काढू.
म्हणजे लेबल तुमची फुकट जाणार नाही, वेस्ट.
इथे मग डबल डबल वेळा एंटर केलं पाहिजे.
हा एंटर. हो, आधी तिथे चेंज करायचं असेल चेंज करायचे असेल तर, आणि एंटर मारायचा.
चेंज करू असं दोन एंटर,
ओके, आता प्रिंटला जायचं मॅडम.
नंतर प्रिंट,
ओके, प्रिंट आला की इथे प्रिव्ह्यूला क्लिक करायचं.
प्रिव्ह्यूला क्लिक,
इथे डायरेक्ट पहिलं तुम्हाला प्रिव्ह्यू दिसणार आणि इथे प्रिंटरचा आयकॉन आहे बघा.
प्रिंट. ठीक आहे, ते करते. दोन काढले मग असे तसंच एस्केप करून पाठीमागे
हो हो, आता काढा एक दोन ते प्रोडक्टचे स्टिकर. हे क्लोज करा, एस्केप करा सांगतो.
इथून क्लोजच करावं लागतं.
हा क्लोज करा. ओके, एस्केप करून बाहेर या. ओके, आता प्रिंटला बारकोडला जा इथून डायरेक्ट. आता ओके करा. इथे पहिले दोन प्रोडक्ट आहेत ना, त्यांना टिक मार्क करा सरळ. ओके, आणि सरळ थांबा, पन्नास वाला नको देऊ.
आठवाला घेऊ,
हा पन्नास वाला काढून नंतर तुम्ही नंतर द्या. पंधरा आठ पंधरा वाला पण घ्या.
पंधरावाला.
ओके, तीन प्रोडक्टचे आपण देऊया. झालेलं लक्षात ठेवायच्या, पुन्हा रिपीट द्यायची गरज नाही. ओके, प्रिंटला जायचं.
आपण तिथे
ते क्वांटिटी तेवढीच ठेवायची की चेंज करूया?
आता केली ना पण.
ऑलरेडी आता तुम्हाला लागतीलच ना स्टिकर, मग
हो.
हो, लागते.
प्रिंट देऊन टाका आणि काम चालू करा. तिघांचे काढा, बाकीचे तुम्हाला पाहिजे तसे काढा.
तिघांचे पण किती किती काढणार?
जेवढे क्वांटिटी, एकाचे आठ आहेत, एकाचे पंधरा आहेत, सगळे येऊन दे का नको येऊन दे?
एकाचे सहा.
सगळं नको येऊ,
हा मग ठीक आहे मॅडम, कॅन्सल करा आणि क्वांटिटी कमी जास्तच करा.
कमी जास्त करा.
मग आपण बिलिंग पुरते एक दोन तीन काढा. बारकोडला या, ओके करा. पहिले चार प्रोडक्टचे ना, चार प्रोडक्ट पहिले सिलेक्ट करा अगोदर.
चार घेते की एकच घेऊया?
चार घ्या, बिलिंग दाखवणार आहे मी तुम्हाला.
चार चार घे, चार घे.
अच्छा, बिलिंग.
हा पहिले चार घ्या, सुरुवातीचे चार घ्या
हा हा घेऊ आणि कुठचा घेऊ?
सर्व
ना.
हे पन्नास वाले हे घेऊ.
असं त्याच्यातलं आपण चेंज करायची.
मॅडम सांगतो क्वांटिटी चेंज करा ना, प्रत्येकाचे दोन दोन टाका.
आपलं दोन दोन टाका. हां, दोन दोन टाका झालं. त्याच्या दोन, खालच्या दोन,
एंटर मारा, परत एंटरच मारा, टाका दोन, एंटर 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 मारायचं, एंटर मारायचं.
खालच्या दोन, खालच्या दोन. हां, बस हो. एंटर.
हे बघा, एंटर मारून एंट्री झाली कंप्लीट तरच येणार.
हां हां,
ओके, आता प्रिंटला जायचं. हे कशाला सांगतो, प्रिंट पण काढूया, प्रिंटिंगचं पण समजेल.
समजेल.
नेक्स्ट आपण सेल बिल कसं बनवायचं पी एस मध्ये ते पण आपण बघूया स्टिकर स्कॅन करून.
हां ते हां
इथे प्रिव्ह्यूला जायचं. ओके, त्याच्यानंतर इथे प्रिंटरच्या आयकॉनला क्लिक करायचं डाव्या साईडला.
हम्म.
ओके, आणि ओके म्हणायचं. जेवढे आपण प्रोडक्ट आणि जेवढ्या प्रिंटअपच्या क्वांटिटी दिल्या तेवढे स्टिकर तुमचे प्रिंट यायला पाहिजे.
ते ठीक आहे तर
बघा, दोन चार प्रोडक्ट सिलेक्ट केले ना, दोनच्या पाठी चार
हम्म.
तू आळस नको, आळस नको, तिथं जा
स्टिकर आले बघा.
सहा सात आठ.
आणि हे कर, तिरकं काढ.
ओके, बरोबर दोन दोनच्या वेगवेगळे तुमचे चार प्रिंट झाले बघा. जरा मागे जरा ना हात.
हां हां. आता त्याचे दोन.
ओके मॅडम, प्रत्येकाची नावं वगैरे आले आहेत ना, वेगवेगळे रेट प्रिंट झालेत का बघा.
हम्म.
चेक करायचं कधी पण, आपण दिलेले स्टिकर आणि रेट टाकलेले बिंदास.
हो हो. हां, ह्याचा आठशे आहे, सातशे पन्नास, सातशे आणि दहाशे चाळीस, बरोबर आहे.
हे क्रॉस क्रॉस चेक का करायचं, कधी आपल्या चूक बोलून रेट पण कमी जास्त पडलेला असतो.
कमी जास्त पडलेलं असं.
कस्टमरच्या पुढे आपण सांगू शकतो ना चुकीचा रेट पडला किंवा त्याच्यात आपण चेक केलेलं असलं पाहिजे.
हम्म, एक आहे एक हजार चाळीस वाला. कुठचं आहे?
हे हे आठशे, हो आठशे, सातशे आठशेचे, सातशे पन्नासचे दोन आहेत, सातशेच्या दोन आहेत आणि दहा चाळीसच्या दोन आहेत.
अमाऊंट ही आठशे वाली ना? हा, ही आठशे. हा, नंतर सातशे आणि दहा हजार.
ओके, इथे हे बघा मॅडम, ओ सर, वरती प्रोडक्टचं नाव पण येणार तुमचं.
हम्म.
इथे डिस्काउंट रेट आपण किती लावला आहे, इथे बारकोड.
नाही बरोबर. बारकोड.
या स्टिकर लावताना इथून तुम्ही बघायचं, मी वन झिरो वन कुर्तीलाच हा स्टिकर लागला पाहिजे, हा वन झिरो वन साडीला लिलनलाच लागला पाहिजे.
हो हो बरोबर.
ह्याचा त्याला झाला तरी गडबड होणार.
बरोबर होणार.
ओके मॅडम, स्टिकर लावताना त्याचे त्याला पेस्ट करा.
हम्म.
लक्षात आलं?
बरोबर.
हो.
ओके, आता नाही
अकरा सातशे, हे शंभर सातशे काय आहे?
हे
कुठे तो बारकोड आहे माहिती आहे मॅडम, त्याचा बारकोड कोड आणि वरचे रेट आहे त्याचे बघा समोर लिहिलं डिस्काउंट रेट म्हणून.
बारकोड Discount rate.
Okay,
हम्म.
हे आता हे करा, क्लोज करून बाहेर या. हे समजलं ना मॅडम?
हो.
आता आपण बिलिंग प्रोसेसला जाऊया. इथून पण मागे या.
इतकेच घेतला होता.
हो, आता जेव्हा कस्टमरचं बिलिंग होणार आहे त्याच्यासाठी आपण इथे पी एस ऑप्शन आहे बघा उजवीकडे, हे बघा P S control C pause नावाचा पी ओ एस. खाली या सरळ जरा सेंड, हा तो बघा वरती.
हा ना.
हा, ही तुमची बिलिंग विंडो नेहमी राहणार ओपन.
ओपन. हां.
तिथे न्यू बटनला क्लिक करायचं. मार एक मिनिट थांबा, मारलेली बिल आहे बघा इथे तुम्हाला डेली समोर बघा स्क्रीनच्या तुमच्या डेली जेवढी बिल असणार ना इथे तुम्हाला दिसणार आहे बघा.
हम्म.
आता मी मगाशी एकदा तुमच्या स्क्रीनवर बघा
हम्म.
कुठे इकडे इकडे म्हणजे कुठे?
मॅडम, हे बघा, हे का तुमचं कर्सर, अच्छा कर्सर तुम्हाला हे आता कर्सर हे आहे ना तुमचं खाली ते काय दहा तारखेचं बिल दिसतंय एंट्री, हा ते आजचं बिल आहे, आजचं जे मारलेलं आहे ना ते बिल आहे ते.
कर्सरचं होत नाही म्हणून. काय? हे ना. हे ना. हा, ते काय? हा. हम्म.
जेवढी डेली आपण बिल करू ना ते तिथेच तुम्हाला दिसणार, त्याची टोटल सेल वगैरे खालीच दिसणार तुम्हाला बॉटमला.
नाही ते
हम्म.
ओके, आता नवीन बनवण्यासाठी न्यू बटनला क्लिक करायचं. ओके ओके, आता कर्सर तुमचा मॅडम बघा कस्टमरच्या मोबाईलवर ब्लिंक होतोय.
हम्म.
नेहमी कर्सर आपला तिथे असणार. जर कस्टमरचा मोबाईल पाहिजे असेल तर टाकायचा, अदरवाईज एंटर एंटर मारत या, मारा एंटर एंटर.
काय गरज नाही ते नाही.
हे कस्टमरचे डिटेल्स वगैरे लागणार की हाईड करून ठेवूया, नाव नको.
तिथे नको. नको, काय नको.
ओके ठीक आहे, मग ऑफ करून ठेवू शकतो आपण.
नको.
ओके, आता कर्सर तुमचा कुठे आहे मॅडम?
हम्म.
कर्सर ब्लिंक कुठे होतोय तो बघा डावीकडे बारकोड आयटमवर.
कुठे होतोय? हा, बाय.
ओके, ऍक्च्युअली तुम्ही ब्लिंक होत होता तर माऊस नेल्यामुळे तिकडे हे झालं ते.
लिंक कुठे होतोय? हा, आता झालं.
हा ओके, तिथे आता तुमचा ब्लिंक होतोय बघा.
हम्म.
माऊस आल्या वेळेमध्ये हे स्थिर झाला तो.
हम्म.
इथे आला की तुम्ही बारकोड स्कॅन करायला सुरू करायचे. आता ते स्टिकर द्या सर मॅडमकडे. आता त्या ह्याच्यावर स्कॅन करायचं, तो कशाचं करताय कोणता करताय
हे पहिलं वालं.
त्याच्या आता काय करा, दोन मधून हे करा, मधून सेपरेट करा ते,
कट कर.
कट करू असे?
असं पूर्ण एक लाईन करा उभीच्या उभी.
हां.
हा
काढू?
हो.
हा किंवा फोल्ड उलटे मारलात तरी चालेल.
असं करून नाही होत.
हा करा करा उलटा करा, कारण ते सगळे एकदम चार होतं का एकाच्या वेळी एकच स्कॅनरच्या समोर गेला पाहिजे.
गेला पाहिजे.
असं करून केलं तर
एकच करा कोणता तरी.
एकच कर, एकच कर. कट कर ना अगोदर ते कसं काट कसं नको करू, त्याचं कम्प्लीट सेपरेट कर ना तो.
कटच कर.
हम्म.
हे आता काय करायचं?
हो अजून एक, आता ह्या प्रोडक्ट तिथे स्कॅन न्यायचं समोर बारकोड सरळ नाही तो मॅडम, एवढ्या पुढे नाही चिकटवायला, जरा इकडे ते दाखवतो.
एवढं?
हा असा पकडायचा. हा जो स्टिकर आहे ना ब्लॅक कलरचा, त्याच्यावर ही शाडो पडली पाहिजे.
हम्म.
ओके, तिकडे पडला बघा एक क्वांटिटी ऑटोमॅटिक.
हम्म.
ओके, एस्केप करा एकदा कीबोर्डवरनं. ते बघा हाच पडला.
मग आठशे आठशेचा एक आहे का?
इथे बघा वन झिरो वन कुर्ती, बारकोड पण दिसतोय बघा तिथे.
हम्म.
हे बघ zero zero one zero zero सत्याहत्तर तिथे दिसतोय तुम्हाला.
हम्म.
ओके, तिथे हे पण आहे बघा क्वांटिटी आणि त्याचे रेट पण सेम पडलाय बघा एट हंड्रेड रुपीज.
हम्म.
आता दुसरा करा. बोला सर.
मग मग हे एक एट हंड्रेडला लावूया. इथं आणलं मी, पण ते आता हे नावाचं नंतर बघतो.
हा
ह्या ह्याला आता चिकटावं लागेल कुठं? इथंच ना?
हो, आता तुमचा हाच सेम प्रोडक्ट आहे का?
सेम प्रोडक्ट आहे.
होय ना.
नाव काय आहे बाबा त्याचं?
नाव नाही त्याचं काय. आठशे रुपयाचं आहे तो, आठशे
आठशे रुपयाचं आहे पण.
आता त्याला पण ते टाकलंय, नाव तेच येणार तिकडे बिलात, आणि स्टॉक त्याचा उलटा लावला तर सॉफ्टवेअर जो स्टिकर असेल त्याचा स्टॉक लेस करत जाणार आहे, लक्षात ठेवा.
रुपये. हो बरं. हां, तर ते हो.
तुम्ही चुकला तर गडबड होईल. इथे लावा मॅडम.
तिथून लाव.
पण एक कुर्तीच आहे वस्तू आठशे.
हा मग तेच सांगतो, त्याचं नाही लागणार तो.
तिकडे असून कमी होणार, कुर्ती पाहिजे अशी मला.
हो, तुम्ही नावं टाकलात ना सर,
हो, नाव टाकलेलं आहे.
याची त्याची शक्यतो नका लावू, प्राइस सेम असणार आहे.
हम्म. आपल्या डोक्यात थॉट आहे.
दुसरा स्कॅन करा स्टिकर. आता एक क्वांटिटी पडली बघा कुर्ती, कुर्ती सोडून दुसरा घ्या. ते नाही पडला तर हे करा ना, आता स्टिकर फोल्ड करा, तो उलट फोल्ड मारा, शेवटचा घ्या.
स्टिकर आणि काढायचं तो.
हा आता तो स्कॅन करा.
न्यू म्हणून काय करावं लागतं की डायरेक्टच होणार?
ऑलरेडी एक बिल मारतोय, सपोज कस्टमरचे चार प्रोडक्ट असू शकतात ना.
हो, पुढे पुढे बघ.
ओके, ऍड झाला बघा.
हम्म.
एकदा एस्केप मारा. दोन प्रोडक्ट लोड झाले बघा आपले, एक one zero one kurti sleeve B M V काय ते, ते पण डाउनलोड.
बी एम बी हा.
हा दोन झाले बघा, एक आठ आठशे आणि एक हजार दहाचा, दोन असे प्रोडक्ट लोड झाले बघा.
हम्म.
त्याचं तिथं प्रिंट.
टोटल टोटल आता खाली इथे बिल दिसतंय बघा तुम्हाला, किती झालं,
हां,
हे नेट बिल ना?
अठरा चाळीस.
अठराशे.
अठरा चाळीस बिल झालं. कस्टमरला तुमचे डिस्काउंट वगैरे असणार काय?
नाही नाही नाही.
नाही,
ओके, डायरेक्ट आपले डिस्काउंटेड रेट आहे. बस सेव्ह बटनला मॅडम क्लिक करायची. हा मग एक मिनिट, इथे हे ना एक सेकंड.
एंटर करूच लागतं.
ओके, सेव्ह बटनला क्लिक करा. ओके, सेव्ह बटनला क्लिक केलात की तुमचं बिल सेव्ह होणार. इथे यस म्हणायचं,
You want to print
yes
yes म्हणायचं.
म्हणजे प्रिंट देण्यासाठी परत.
हो, जर प्रिंट
येस.
हे बिलाची प्रिंट ती करतो ते बारकोडची.
नको असेल तर बारकोडची प्रिंट. हो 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 मगाशी दिले आपण बारकोड लेबल्स.
ते बारकोडचा आता काय संबंध नाही. हो,
नाही नाही, आता आपण बिलिंग बघतोय मॅडम.
नाही नाही, विचार ना कसं आहे.
हो ओके ओके, नाही तुमच्या काय असेल डाऊट्स त्याप्रमाणे क्लिअर करून घे. बरोबर, इथे येस म्हटले तर आपलं बिल प्रिंट येणार बघा, आणि वरती प्रिंटचा ऑप्शन आहे बघा मॅडम.
हे बिल आलं
हे ना.
हा इथे प्रिंट क्लिक करा की डायरेक्ट तुमचं त्या प्रिंटरवर बिल प्रिंट होऊन येईल. आलं बघा, बिल घ्या बघू ते इकडे.
आलं.
आलं ना परफेक्ट. कट ओढा तो कागद येणार.
हो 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 नको. हां, ठीक आहे.
ओके, तो कटच झालेला असतो ऑटोमॅटिक.
हे कोणाचं?
हां, ते कोणी नाही.
ते मी मारलेलं मॅडम डमी, तुमचं आले तर चेक करा.
हे ते
तुमच्या ह्याच्याप्रमाणे परफेक्ट आला की बघा बिल असं आहे, तुमचं परफेक्ट बिल येणार.
हो. तुमचं
रेट, क्वांटिटी, किती अमाऊंट, तुम्ही फक्त लेबल लावणार ना ते, त्याच्यात काय गडबड करू नका.
ते परफेक्ट झालंच पाहिजे.
तिथे जर चुकून प्रोडक्ट उलटा सुलटा झाला तर गडबड होईल.
त्याला ते माझं परचेस फाईल बघून ते सगळं बघावं लागणार.
येस, हा हा
ऑटोमॅटिकली ते यायचं ना. तसं म्हणजे त्यात तुम्ही बोला ना, स्वतःहून आपण नंबर टाईप करू शकतो.
हा हो,
मग तो समजा नंबर दिसला नाही, मग कसं करायचं असेल तर?
मग नावाने.
मग नाव टाकून.
हो, नंबर तुम्हाला ह्याच्यावर दिसेल, नंबर नसले तर नावाने, जे काही नाव असेल ते इथे तुम्ही सेट सिलेक्ट करायचं ना.
अच्छा.
एक सेकंड, इथे तुम्ही ह्या विचार विंडोवर काही सर्च करू शकता. हे बघ, इथे टाकलात ना वन झिरो सेवन, हे नाव आहे, हा बारकोड नाही, तर नावाने पण येणार.
हम्म. हा. हम्म.
ओके, त्याच्यानंतर सपोज तुम्हाला बारकोड बघायचा असेल तर तुम्ही बारकोड टाकणार one double zero zero six, मग तोच प्रोडक्ट येणार. काही सर्च केलं तरी तुमचं नाव सर्च होणार.
हम्म.
ओके मॅडम, आणि सपोज आता ह्याच्यापैकी आपण समोर बघा तुमच्या स्क्रीनवर, इथे सपोज एखाद्या प्रोडक्टची क्वांटिटी कमी जास्त करायची आहे तर त्या प्रोडक्टवर तुम्ही डबल क्लिक करून इथून तुम्ही क्वांटिटी कमी जास्त पण करू शकता. किंवा एकच प्रोडक्ट तुमचा डबल असेल रिपीट, तर तुम्ही तोच प्रोडक्टचा जो बारकोड आहे ना मॅडम,
हम्म.
दोनदा स्कॅन मारायचा सरळ.
हम्म.
चार असतील तर चार, एकच बारकोड चार मारला तरी चालतो, चार क्वांटिटी.
हम्म.
ते बघा तिकडे तुमचे क्वांटिटी सहा झाले बघा त्या प्रोडक्टचे, इथे बघा सहा. ओके, इथे तुमचे सहा झाले बघा ऑटोमॅटिक.
हम्म.
बस. आणि सपोज एखादा प्रोडक्ट तुम्हाला नको असेल तर तुम्ही काय करणार, किंवा आता हे सहा झालेत, कस्टमरने दोनच फायनल केले, दोन चार नको, मग परत त्याला सिलेक्ट करायचं, डबल क्लिक करायचं त्याच्यावर, एंटर मारायचं आणि इथे क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करायची डायरेक्ट.
हम्म.
ओके, हे तुमचं होणार कधीतरी, करावं लागणार तुम्हाला.
हम्म.
आणि सपोज कस्टमर म्हणाला हा एक नंबरचा प्रोडक्ट नकोच आहे मला, मग सिलेक्ट करणार तुम्ही सिम्पल कीबोर्डवरनं डिलीट बटन दाबणार, मग तो निघून जाणार बिलावरनं.
म्हणजे इथून ते इथे इथला जो डिलीट ऑप्शन आहे त्याच्यासाठी,
ते डिलीट आहे तो तुमचं पूर्ण बिल डिलीट करण्यासाठी मारलेलं.
म्हणजे पूर्ण पेजच डिलीट होणार.
हा पेज नाही, फक्त तुम्ही जे बिल बनवलात ना हे चार नंबर तीन नंबरचं,
तीन नंबरच बिल डिलीट होणार.
तीन नंबरचं हे बिल डिलीट करण्यासाठी आणि हे आहे बिल मधले प्रोडक्ट डिलीट करण्यासाठी.
प्रोडक्ट डिलीट करणार.
ओके, तुम्ही इथून डिलीट म्हटला तर हे जे बिल बनवलं ना तीन नंबरचं ते पूर्ण एंट्री डिलीट होणार आहे, हे लक्षात घ्या.
हम्म.
ओके, आणि इथे अपडेट बटनला क्लिक करायचं खाली, ते लगेच तुम्हाला विचारणार पुन्हा नवीन प्रिंट द्यायची आहे का.
हम्म.
प्रिंट द्यायची असेल तर येस म्हणा, किंवा नो म्हटलं तर लगेच दुसरं बिल चालू होणार.
नो.
येस म्हटलं तर तुमचं प्रिंटचा प्रिव्ह्यू दाखवणार, इथे तुम्ही येऊन प्रिंट म्हणा, इथे लगेच तुमची प्रिंट येईल बिलाची. Okay madam,
हम्म. बरोबर.
ओके, ठीक आहे. आता चेक करा तुम्ही, एक मारून बघा. हे स्टिकर ठेवा, का असेल तर डाऊट विचारा. मॅडम ते स्टिकर ठेवा, ते लावता येईल तुम्हाला.
हो.
थांबा थांबा, मीच देतो.
ठीक आहे.
हे पण ठेवा.
हम्म. आता काय करू? बिलचं करू.
पी ओ एस ला पी हो बिल यायचं. इथे बारकोडचा पण बघा, सगळं बघा, दोन्ही करून बघा.
बारकोडचं कळलं मला.
कळलं?
हो.
ओके, मग पीओएस ला बिलिंगसाठी
पडलेलं आता करून बघ ना.
केलं ना मगाशी, करू परत.
पीओएस ला ना. आता बिल बनवा पहिलं, नंतर लास्टला बारकोड बनवा. बिलिंगसाठी पीओएस ला येणार. मारलेले बिल बघा खाली दिसत आहेत सगळे, बिल नंबर वाईज दिसतात सगळे.
हम्म.
लिस्ट मध्ये एका खाली एक येणार, दोन तीन सगळे. ओके, आता मागची जर बिल बघायची असतील, आता ह्याच्यात एक नंबरचं बिल दिसत नाहीये, ते मागच्या ते मागच्या तारीखने मागले मारलेलं असणार.
हम्म. हा, तेच मी बघत होते, आता मला दिसत नाही.
इथे तुम्ही जुनी तारीख टाकायची.
डेट चेंज करायची का?
हा, इथे इथे एक चोवीस करा किंवा एक तारीख टाका तिथे.
इथे ना.
हा, दहा आहे तिथे एक करा की येणार तिथे. एंटर एंटर मारा, ओके करा, मारा एंटर एंटर. आली बघा सगळी. एक तारीखचं बिल किती तारखेला मारलेलं होतं?
हम्म. सात तारीख आली ना इथे मग. एक तारीख.
आली ना, आहे सात तारीखलाच मारलेले आहे, कारण सात तारीख third dummy.
हा, तेच म्हणते.
Okay, back dated bill तुम्ही वरती date and to and from मध्ये टाकून बघू शकता.
date change.
आज सगळी टाकल्या, एक तारीख पासून दहा तारीखची सगळी बिलं आली. ओके, नवीन बिल मारण्यासाठी न्यू ला क्लिक करायचं.
नवीन न्यू करायचं.
बरोबर, एकदम सोपं आहे मॅडम. तुम्ही जेवढं वापरत जाल ना लक्षात येणार.
ते लक्षात येईल.
आणि त्याच्यात काय नाही, इझी आहे. इथे हे मी ऑप्शन ऑफ करून देतो कस्टमरचे.
आता हे बारकोड, ते मगाच्यातलं एक राहिलेलं ते घेऊ.
हो, स्कॅन करा. हे काय समोर आहे काय? नाही, सरांनी आतमध्ये ठेवलं वाटतं.
नाही, इकडे तिथे आहे त्याच्यात.
स्कॅन करा.
हे हे बघ, हे हे.
कस्टमर जे घेईल ते इथे स्टिकर फक्त स्कॅन करायचे आहेत तुम्हाला.
हे घेतलं, हे नाही घेतलेलं.
ओके ओके, आता पुढचा असेल तर परत नेक्स्ट पुढचा स्कॅन करायचा.
एस्केप घ्यायचं नाही का?
नाही, गरज नाही. दोन असेल ना तुम्हाला एस्केप कशाला द्यायचं? कोणता प्रोडक्ट लोड झालाय बघण्यासाठी. अदर दुसरा प्रोडक्ट असेल तर स्कॅन करा ना, अजून एक स्टिकर स्कॅन करा.
आठशे झाला, हा पण झाला. दुसरा पण.
सेमच आहे ते,
हम्म, एक काढलेलं ना, दोन दोन ते काढलेले ते.
तीन आहेत ना त्याच्यावर.
पहिले दोन घेतले ना.
हो, खालचे दुसरे घ्या.
आठशे झालेला ना पहिला. हा, सातशे पन्नास.
ह्याच्यात मारा ना. हो, बिल वेगळं मारा.
हा, सातशे.
हो, ओके.
हम्म.
आता ही विंडो एस्केप समोर दिसते ना आयटम लिस्ट, ती हाईड करण्यासाठी एकदा एस्केप मारायचं.
हा हा, तेच विचारत होते ना, एस्केप घ्यायचं.
हा बरोबर. तर आता कोणते प्रोडक्ट ऍड झाले तुमचे?
हे दोन झाले.
दोन झालेत बघा.
हम्म.
ह्याच्यात काय चेंजेस करायचं असेल तर हा ते डायरेक्ट डबल क्लिक करून नाही जायचं.
तर त्याला क्लिक करायचं, नंतर क्वांटिटीचा चेंज करायचं असेल तर इथून करू शकतो.
डबल क्लिक कर डबल क्लिक करायचे आधी त्याच्यावर, तर प्रोडक्ट वरती जाणार बघा.
इथे क्लिक करायचं. ओके, नंतर इकडे क्वांटिटी.
नंतर एंटर एंटर मारत यायचं. हा, आता नंतर क्वांटिटी चेंज करायची.
समजा इकडे दोन घेतला.
बरोबर, एंटर एंटर मारत तर तुमचे ते अमाऊंट चेंज होणार, हा, नाहीतर नाही होणार ट्रान्झॅक्शन.
हम्म.
आणि जर सपोज एखादं आता दोन झाले, डबल क्लिक करायची मॅडम त्या प्रोडक्टवर.
आता इकडे दोन झाले. हम्म.
ओके,
ओके.
तर
आणि जर एखादा सपोज आता खालचा प्रोडक्ट नको आहे तुम्हाला, कस्टमर कॅन्सल केला, मग काय करणार?
मग याला हे करून इथून डिलीट.
येस करा बघू. ओके, आता परत ऍड करा दुसरा प्रोडक्ट कोणता तरी. हा, तिथे क्लिक करायचे आणि स्कॅन करायचे.
एकशे पन्नास होते.
सातशे पन्नास आहे, दुसरा करा. ओके, दोन क्वांटिटी असेल तर काय करणार? त्या प्रोडक्टचे दोनदा स्कॅन करायचा, बरोबर.
त्याला दोनदाच करायचं.
तर तिथे बघा खाली क्वांटिटी ऍड टोटल दोन झाले बघा, इथे वाढणार.
हम्म.
हम्म.
ओके, एकदम इझी करायचं, जास्त आपण मॅन्युअल टाकत बसायची गरज नाही. स्कॅन करला, विषय संपला. आता सेव्ह करण्यासाठी काय करणार? बिल किती झालं मॅडम तुमचं?
हे एकवीस पन्नास.
ओके, आणि इथे अमाऊंट वगैरे डिस्काउंट वगैरे द्यायचं झालं तर इथे दिलेलं आहे, सांगून ठेवतो तुम्हाला.
इथून सेव्ह.
इथे
इथे इथे
कॅश डिस्काउंट अमाऊंट म्हणून आता किती दोन हजार एकशे पन्नास सपोज का दहा.
हे म्हणजे डिस्काउंट इकडे.
हो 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 तिथे जर तुम्हाला अमाऊंटमध्ये द्यायचं,
समजा आपण कधी बोलले जास्त पन्नास रुपये कमी करा तर तसं.
हा मग ते इथे टाकायचं. तिथे पन्नास टाका बघू. तिथे पन्नास, तुमचं बिल बघा एकवीसशे रुपये राऊंड अप झालं.
हम्म.
बस सेव्ह बटनला क्लिक करा. सांगून ठेवतो, इन केस अशी वेळ आली तर माहीत असलं पाहिजे ना तुम्हाला.
अच्छा, सेव्ह कर.
बस सेव्ह बटनला क्लिक करायचं बिल सेव्ह झाल्यावर.
प्रिंट पाहिजे असेल तर येस.
येस, नको असेल तर नो म्हणायचं.
आता काय ते देऊ? राहू दे.
द्या एक त्याला काय द्या. इथे इथे प्रिव्ह्यू दाखव ना, प्रिंटला क्लिक करा, बस की प्रिंट येईल तुमची बिलाची कस्टमरची.
हे
Okay madam.
त्याच्यात ते पन्नास कमी होणार, कमी होऊन येणार त्यातून.
हो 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 ते काय एकवीसशे रुपयाचं बिल झालं तुमचं टोटल.
बरोबर.
नाही, ते पन्नास रुपये पन्नास रुपये कुठे दिसले
पहिले एकवीस पन्नास होते ना.
हा ते सेट करून देतो तुम्हाला डिस्काउंट.
नाही ते. हां, कारण त्यांना डिस्काउंट असं दिसलं पाहिजे.
हो ते येणार. हो हो डिस्काउंट असे दिसणार खाली, देतो सेट करून तुम्हाला.
पन्नास चौदा एकवीस, कारण हे एकवीसशे पन्नास
ते कमांड सेट केली ना तर डिस्काउंटची अमाऊंट पण दिसणार तुम्हाला तिथे. सर सांगतो तुम्हाला स्टेप बाय स्टेप, जे काय असेल ते विचारा स्टेप बाय स्टेप.
हे अजून पण आहे.
सुरुवातीला हे एवढंच डेली बिल वगैरे एस्केप करून बाहेर या. तुम्हाला स्टॉक कुठून बघायचं ते पण बाहेर टाकून ठेवतो. हे आता व्हिडिओ पण रेकॉर्ड होतो, त्याचं मी सरांच्या याच्यावर व्हिडिओ लिंक पण पाठवतोय, ते बघून तुम्ही पुन्हा रिपीट बघू शकता. तुम्हाला आता सपोज स्टॉक बघायचा, सरांनी सांगितलं एखादा प्रोडक्टचा स्टॉक बघा, तर स्टॉक ऑप्शन आहे बघा वरती मॅडम, वरती वरती सेंटरला तिकडे या.
स्टॉक बरोबर.
इकडे हा ना.
हा स्टॉक स्टॉक रिपोर्टला पुन्हा स्टॉक रिपोर्टला क्लिक करा. ओके, आणि एंटर एंटर मारे किंवा ओके बटनला क्लिक करा, काही करा.
ओके करू.
हो ओके केला ते चालतो किंवा एंटर एंटर मारला ते चालतं. इथे जेवढा आपला स्टॉक अवेलेबल आहे ना तेवढा
म्हणजे आता जी बिल आपण काढली ते त्याच्यात मायनस झाले ना.
मायनस झालेला असणार. येस, तो लेस करून जो रिमेनिंग स्टॉक आपला आलेला आहे ना तेवढा स्टॉक दिसणार.
आपण ती डमी बिल मारले ती कॅन्सल करणार आहोत. ती कॅन्सल डिलीट केली की पुन्हा स्टॉक तुमचा होता तसा रिटर्न येणार आहे.
हे काय होतं, लोडिंग होतं ना?
लोडिंग होते. ओके, इथे आलं बघा प्रत्येक प्रोडक्ट वाईज. त्याच्यात पाच राहिले बघा.
हा, इथे पहिले सहा होते ना, ते प्रिंट काढत जसं गेलं तसं कमी झालं.
हा, येस, एक ते आउट मध्ये एक गेली, क्लोजिंग स्टॉक पाच राहिलं बघा.
हम्म.
हे बघा ओपनिंग स्टॉक आपण इथे दिसतं, पहिला सहा होता, त्याच्यानंतर आउट म्हणजे तुमचं सेल,
हा,
हे केलं
हा ओपनिंग इकडे आणि हा क्लोजिंग इकडे.
एक सेल गेला हा, आणि इथे बघा आउट मध्ये तुमचा सेल आणि राहिला तुमचा पाच, असं परफेक्ट दिसणार बघा.
बॅलन्स पाच
ह्यांचे दोन दोन सेल केले, अठ्ठेचाळीस राहिले, ह्याचे पन्नास होते, अठ्ठेचाळीस राहिले, असं परफेक्ट समजणार तुम्हाला डे वाईज.
हम्म.
इथून तुम्ही क्लोजिंगचा
म्हणजे सहाची ओपनिंग होती, एक म्हणजे गेला आणि पाच आता आपल्याकडे शिल्लक आहे.
हा यस, बघा वरती ओपनिंग म्हणजे सुरुवातीला भरले, आउट
शिल्लक आहे.
हा,
क्वांटिटी म्हणजे आउट केली, सेल केली,
सेल
आणि आता
आणि
केले, बॅलन्स
राहिलेत पण.
क्लोजिंग स्टॉक म्हणजे रिमेनिंग राहिलेला बॅलन्स तुमचा. ओके मॅडम, इथून तुम्ही बघू शकता. म्हणजे सरांना उद्या रिऑर्डर टाकायची आहे, स्टॉक चेक करायचं, तुम्ही बघू शकता.
कोणाचं किती आहे ते बघून घेतात.
ओके, त्याच्यानंतर दिवसाचा सेल किती झाला ते तुम्हाला इथेच दिसणार. जेव्हा पीओएस ला येतं ना मॅडम, पीओएस ला येता इथेच तुम्हाला टोटल दिवसाचे बिल दिसणार आजच्या तारखेचे, आणि इथेच तुमचा टोटल सेल दिसतो
हम्म.
टोटल सेल
बघा.
म्हणजे आजच्या दिवसातच दिसते आपण जे आता केलंय ते.
होय.
हे का तारीख बघा ना, हे का करंट डेट घेणार, आणि तुम्हाला मागचा बघायचा इथे तुम्ही टू अँड फ्रॉम मध्ये डेट चेंज करायची तर तुमचं होणार.
डेट मग चेंज करायचं.
अदरवाईज डेली तुम्ही क्लिक केलात की त्या फक्त समरी तुमच्या इथे दिसणार. टोटल दिवसभरात बिलं किती झाली ती पण दिसते बघा. टोटल बिल्स तीन झाले आहेत. ओके, त्यानंतर किती टोटल बिल इथे दिसतंय पाच सहाशे नव्वद. ओके, संध्याकाळच्या दिवसाचा काउंटर तुम्हाला सिंगल क्लिकवर भेटणार किती झालं बिल वगैरे.
काउंटर.
ओके मॅडम, सध्या हे एवढं बस झालं इनफ आजचा आहे.
हम्म.
बाकी प्रोडक्ट क्रिएशन झालं तुमचं, बिल झालं, बारकोड झालं, हे मेन काम झालं.
बारकोड.
प्रोडक्ट बाकीचे रिपोर्टिंग पार्ट वगैरे राहिला दाखवला बेसिक बेसिक, त्याच्या व्यतिरिक्त काय असेल तर विचारत चला.
आता हे आम्हाला स्टार्टिंगला एवढंच लागणार ना, ह्याच्यात काय नाही.
येस, प्रोडक्ट ऍड करायच्या मध्ये त्याच्यामध्ये काय तुम्हाला डाऊट्स होता मॅडम?
नाही नाही केलंय मी सर.
केलं ना? ओके, एडिट करायचं असेल तर कसं करणार, कसं करणार?
हो, तिथे ते पेन्सिल होते ना.
पेन्सिल किंवा डबल क्लिक करायचं सरळ. जेव्हा खाली प्रोडक्ट आहेत ना, हे आता तुम्ही न्यूला आलात, ऑल हे आता क्लोज करा, न्यू.
हम्म. हे नवीन बनवायचं असेल तर इथे ना.
हा, इथं आता सपोज एखादा प्रोडक्ट आहे, चेंज करायचं, डबल क्लिक करायचे तिथल्या तिथेच, डबल क्लिक करून थांबायचं.
हम्म.
हे बघा तिथल्या तिथे तुम्ही हे तुमचं इकडचं पेन्सिल वगैरे आतमधले ग्रुप्स वगैरे झाले, पण जे नाव वगैरे आहेत ना त्या प्रोडक्टला डबल क्लिक करून तिथून एडिट करू शकता मॅडम.
हम्म. इथे. हम्म. हा, आणि नंतर अपडेट करायचं, परत बॅक जायचं आणि परत यायचं एडिट.
हा, येस येस ओके,
हम्म.
जमेल ना एवढा? Okay madam.